पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये Dombivali तील तीन कुटुंब उद्ध्वस्त झालेली होती. यामध्ये संजय लेले यांचं देखील नाव या हल्ल्यामध्ये संजय लेले यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला होता आणि आज भारताने पाकिस्तानला जशास तसं उत्तर दिलेलं आहे. आणि या हल्ल्यानंतर संजय लेले यांच्या कुटुंबातील सदस्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेणार आहोत. संजय लेले यांचे पुत्र हर्षल लेले सध्या आपल्यासोबत आहेत. हर्षल, खरं तर जेव्हा हल्ला झाला तू त्या ठिकाणी उपस्थित होता. आज काय भावना आहे? भारताने जशास तसं उत्तर देण्या दिलेलं आहे, काय सांगशील?
पहिले तर मी फक्त संजय लेलेंचा मुलगा आहे असं सिम्बॉल हे नका करू, कारण जे दोन्ही Dombivali तले गेले ते माझे मामा पण होते. तर तिघांच्या वतीने मी भारत सरकार भारत सरकारला सांगू इच्छितो की जो काही रिप्लाय दिला आहे आम्ही समाधानी आहोत. पण एवढंच म्हणणं असेल की हे फक्त सुरुवात आहे, ही सुरुवात असली पाहिजे. ह्याच्यामध्ये एकदा अटॅक करून ते सुधारणाऱ्यातली लोकं नाही आहेत, तर कंटिन्यू असे अटॅक झाले पाहिजेत, तेव्हा कुठे त्यांना अक्कल येईल.
नक्कीच. खरं तर हा हल्ला जो आहे तो रात्री दीडच्या सुमारास झाला. तुला याबाबतची माहिती कधी मिळाली आणि माहिती मिळताच काय नक्की तेव्हा भावना निर्माण झालेल्या होत्या?
मी काल रात्री जागा होतो. मी नॉर्मली जागतो लेटपर्यंत, पण एवढा नाही जागत की म्हणजे, आणि नॉर्मली जेव्हा जागतो तेव्हा मी बेडवरती झोपलेला असतो, पण काल मी बाहेर हॉलमध्येच बसून होतो, मोबाईल बघत होतो, का माहीत नाही, असं वाटत होतं की जावं, पण मन हे करत नव्हतं आतमध्ये झोपायला. आणि तेव्हा माझ्या मित्राचा थोड्या वेळाने मला मेसेज आला की जागा आहेस का? म्हटलं हो जागा आहे, काय आलं? तो बोलला की टी व्ही चालू कर. तर तेव्हा मी जेव्हा टी व्ही चालू केला तेव्हा मला कळलं की हेडलाईन वाचली की नऊ मिसाईल्स लॉन्च केल्यात. तेव्हा समाधानाची भावना होती की आता जे ठीक आहे, जे दुःख झालं आहे, माणसं तर परत नाही येऊ शकत, पण त्यांचा बदला घेतला गेला आहे, फक्त ही बदल्याची सुरुवात आहे, एवढंच मी बोलू इच्छितो.
पुढे देखील असे अशी कारवाई भारताकडनं अपेक्षित आहे आणि केले पाहिजे.
शंभर टक्के गेलं पाहिजे, कारण एक अटॅक करून सुधारणाऱ्यातली लोकं नाही आहेत ती. कारण दोनदा आपण याच्या आधी त्यांना उत्तर दिलं होतं, दोन हजार सोळामध्ये आणि दोन हजार एकोणीसमध्ये, तरी पण त्यांनी तिसऱ्यांदा हल्ला करायचा प्रयत्न केला. त्यामुळे एकदा असा हल्ला झाला पाहिजे की परत चौथ्यांदा हल्ला करायला ते शिल्लक उरलेच नाही पाहिजे.
नक्कीच भारत सरकारने किंवा भारताकडनं जे ऑपरेशन राबवलं गेलेलं आहे त्या ऑपरेशनला सिंदूर, ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलेलं आहे. यावरती नक्की काय प्रतिक्रिया आहे? कारण आपण जर बघितलं तर अनेक कुटुंबीय या हल्ल्यामध्ये उद्ध्वस्त झालेली होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती हे नाव देण्यात आलेलं आहे.
नाव मी वाचून हे केलं की बरं वाटलं, म्हणजे कारण बरं वाट आता ह्याच्यात बरं वाटण्यासारखं नाही आहे, पण नाव बघून एक समाधान मिळालं की त्यांनी जे नाव दिलं आहे ते सत्यावरती आधारित आहे. की कारण मॅक्झिमम लोक हिंदू होते जे मारले गेले, हार्डली I guess दोन मुसलमान होते, बाकी सव्वीस का सत्तावीस हिंदू होते.
आणि हिंदू संस्कृतीमध्ये असं असतं की जेव्हा हजबंडची डेथ होते तेव्हा त्यांच्या वाईफ ज्या असतात त्या त्यांची टिकली असेल किंवा सिंदूर लावत असेल ते लावणं बंद करतात. तर आत्ता पण तेच घडलं आहे सव्वीस सत्तावीस लोकांच्या बायकांसोबत. तर हे सिम्बॉलिकली त्यांनी नाव दिलं आहे, त्यामुळे या नावाशी म्हणजे सहमत आहे आणि आनंदी आहे की त्यांनी हे नाव दिलं.
भारत सरकारकडनं हीच अपेक्षा होती, कारण की जेव्हा ज्या दिवशी पहलगाममध्ये हल्ला झालेला होता त्यानंतर भारतीय नागरिक म्हणून प्रत्येकाच्या मनामध्ये एक संतापाची लाट होती, संतापाची एक प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळत होती की लवकरात लवकर या हल्ल्याला जशास तसं उत्तर दिलं पाहिजे. अपेक्षित होतं की पंधरा वीस दिवसात भारत सरकारकडनं ही कारवाई होणार.
अपेक्षित होतं, कारण ज्या दिवशी अटॅक झाला त्याच दिवशी माझ्या मते प्राईम मिनिस्टर इंडियाच्या बाहेर होते. ते तातडीने भारतात आले आणि लगेच बैठकांचा सिलसिला सुरू झाला होता आणि कंटिन्युअसली मीटिंग चालू होत्या. त्याच्यानंतर रिव्हर पाणी थांबवलं होतं, तर माहिती होतं काही ना काहीतरी होणार आहे, काही ना काहीतरी होणार आहे माहिती होतं, पण इतक्या मध्यरात्री सडनली अटॅक करतील याची कल्पना नव्हती.
न्याय मिळतो असं वाटतं?
न्याय मिळ न्याय मिळतोय शंभर टक्के, फक्त सुरुवात आहे ही, एवढंच मी म्हणेन.
धन्यवाद हर्षल आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर या हल्ल्यानंतर पहलगाममध्ये ज्या प्रकारे हल्ला झालेला होता या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांशी आता कुटुंबियांची प्रतिक्रिया समोर येताना पाहायला मिळत आहे आणि भारत सरकार अशाच प्रकारे कारवाई करेल ही कुठेतरी आम्हाला सुरुवातीपासूनच अपेक्षा होती, अशी प्रतिक्रिया आता हर्षल लेले यांनी व्यक्त केलेली आहे आणि अशाच प्रकारची भावना आता भारतीय नागरिकांकडनं आता पुढे येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोदसह सीमा आडे, zee चोवीस तास, मुंबई.